देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहावा असं वाटत असेल तर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद टिकवून ठेवायचा असेल तर कधीही झाडूला पाय लावू नका आणि बाहेरून येणाऱ्या लोकांपासून झाडू नेहमी लपवून ठेवा. जे लोक अन्न आणि पाण्याचा अपमान करतात, म्हणजेच अन्न आणि पाणी बऱ्याच वेळा वाया घालवतात, तेथे माता लक्ष्मी रागाच्या भरात निघून जाते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर नेहमी राहावा असे तुम्हाला वाटत असेल तर कधीही अंथरुणावर बसून जेवू नका. कधीही रात्री आपली नखे किंवा केस कापू नका. लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कधीही पांढऱ्या रंगाची फुले वापरू नका, कारण तिच्या पूजेमध्ये ही फुले अर्पण करण्यास मनाई आहे. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी नेहमी कमल किंवा लाल रंगाचा फूल अर्पण करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.